महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, Gyansagar, light of Asia, symbol of knowledge. ज्या काळात अस्पृश्यतेने शाळेची पायरी चढणे ही गुन्हा होता, त्यांनी शिक्षणाचं तेज जपलं, कारण त्यांचा विश्वास होता, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, पिला तो गुरुकुल येईल. Columbia, London School of Economics, जगभरातल्या विद्यापीठातून मिळवल्या 32 डिग्र्या. त्यांना येत होत्या 9 भाषा, पण नोकरी नाही, समाजसेवा निवडली. चवदार तळ्याचे पाणी साऱ्यांसाठी खुलं केलं. काळीराम मंदिराचे दरवाजे सर्वांसाठी खुले केले. दलितांसाठी, महिलांसाठी शिक्षणाचं द्वार उघडलं. भारतासाठी जगातील सर्वोत्तम संविधान लिहिणारे, अर्थनीती, जलनीती, महिलांसाठी योजना बनवणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. सर्व धर्माचा अभ्यास करून ज्यांनी स्वीकारला बौद्ध धर्म, भारताचा सर्वात प्राचीन वैज्ञानिक आणि समतावादी धर्म. ज्या काळात bharat विश्वगुरू होता, सोने की चिडिया होता, भारताचं सुवर्णयुग, बौद्ध धर्मीय सम्राट अशोकांचा काळ, अखंड bharat. बाबासाहेब म्हणजे इतिहास नव्हे, ते भविष्य घडवणारा विचार आहे. भारताला पुन्हा विश्वगुरू, सोने की चिडिया बनवायचं असेल तर त्यांच्या प्रकाश वाटेवर चालणं हाच मार्ग आहे. कारण संपूर्ण जगाला आता युद्धाची नव्हे, बुद्धाची गरज आहे. युद्धाची नव्हे, बुद्धाची गरज आहे. जय भीम, नमो बुद्धाय.